आणि अजून एक चौथा मुद्दा म्हणजे हे मॅटर अशा पद्धतीने आलं कर्नाटकाचं आणि राहुल गांधींनी मास रेपिस्टचा प्रचार मोदींनी केला, त्याच्यासाठी मत मागितले, म्हणून देशाची माफी मागा, देशातील महिलांची माफी मागा आणि कर्नाटकातील महिलांची माफी मागा असं जोरदार भाषण केलं, जोरात मोदींवर हल्ला केला. याचा परिणाम असा झाला की भाजप जे बृजभूषण सिंग हा जो दुसरा बलात्काराचा आरोप असलेला नेता आहे युपीमधला, याची जी केसरगंजची सीट आहे ती. मित्र हो, सध्याचा जो काळ आहे, आत्ताचा आठवडा जो जातोय हा मोदींसाठी आणि भाजपसाठी अत्यंत अशुभ असा म्हटला पाहिजे. तीन अशा घटना घडल्या आहेत की ज्याच्यामुळे भाजप बॅकफुटवर गेलेला आपल्याला दिसतंय आणि त्यांच्यातले जे ज्यांना नीतिमत्ता, नैतिकता यांची अजूनही थोडीशी महत्त्व आहे, याला ते अजूनही मानतात, या लोकांना मान खाली घालावी लागेल अशा प्रकारच्या घटना झालेल्या आहेत. या तीन घटना कोणत्या? तर तीन किंवा चार म्हटलं तरी चालतील ह्या घटना. पहिली घटना म्हणजे भाजपचा जो वेस्ट बेंगालमधला राज्यपाल आहे, भाजपचे सध्याचे राज्यपाल एकमेव काम करतात ते म्हणजे विरोधी पक्ष सत्तेत असलेल्या ठिकाणी तिथल्या सरकारांना, मुख्यमंत्र्यांना त्रास देणे. तर हा जो CV आनंद बोस आहे याने गेल्या महिना दीड महिन्यापूर्वी जे संदेशखाली नावाचं एक बलात्कार कांड <clears throat> समोर आलं होतं, त्याच्याविषयी मी आता दुसऱ्या मुद्द्यात बोलतोच. यावेळेला सरकार तिथल्या सरकारवर ताशेरे ओढले होते आणि अर्थात राजनीती करायचा प्रयत्न केला होता, इतर त्रास तर तो देतोच, परंतु या CV आनंद बोसवर आता त्याच्या राजभवनच्या स्टाफने एका लेडीने कंप्लेंट केली की याने माझं लैंगिक शोषण केलं, असा मोठा मॅटर झालेला आहे आणि त्या राजभवनाला सगळ्यांचे एंट्री बंद करून टाकलेली आहे आणि आता तिथे सगळे ते प्रकरण दडपण्याचा प्रयत्न सुरू आहे. ही झाली पहिली घटना. आता संदेशखाली जे मी म्हटलो, या संदेशखाली प्रकरणाचा मुद्दा असा आहे मित्रांनो की तिथे एक मुस्लिम समाजाचा तृणमूल काँग्रेस पार्टीचा लीडर आहे आणि या लीडरला मला वाटतं त्याचं नाव शहाजहां वगैरे असं काही आहे. याच्यावर मी व्हिडिओ देखील केला होता की हे जर बलात्काराचं प्रकरण आहे तर त्यांनी ज्या पुढे आलेल्या महिला आहेत त्या हिंदू पण आहेत आणि मुस्लिम पण आहेत, तर याला हिंदू मुस्लिम असा रंग न देता याला तुम्ही फक्त महिलांचं शोषण उत्पीडन याचं नाव द्या आणि हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न करू नका, कारण ते मॅटर तसं नाहीच आहे. तर आता याच्यात एक मोठा खुलासा पुढे आलेला आहे, एक व्हिडिओ स्टिंग ऑपरेशन मधून पुढे आलेला आहे. हा बंगाली भाषेतला व्हिडिओ आहे.
কি লেভেলের কাজ করেছে
রেপ হয় নাই, তাকে রেপে কনভার্ট করিয়ে দিয়েছে। চিন্তা করো,
এটা তুমি আর চিন্তা করো, ধরো আজকে তোমার বাড়ির মিসেসকে, আমার বাড়ির মিসেসকে করাতে পারতাম আমরা, বড় হয়ে করাতে পারবো না। দাদা সেখানে বাইরের লোক হয়ে তাদেরকে দিয়ে এটা করিয়েছে, মানে ক্ষমতা বুঝছো, সব টিএমসির লোক, তাদেরকে
তাও আমাদের লোক না, সব টিএমসির মহিলা।
সব টিএমসির লোক তাদের করিয়েছেন।
হ্যাঁ,
আপনারা কিভাবে ওদের ব্রেন ওয়াশটা কিভাবে করতেন এটা বলেন দেখি।
না, আমাদের নির্দেশ ছিল, শুভেন্দু হেল্প করেছে সবাই।
আচ্ছা,
आता व्हिडिओ जे सांगतं, जे इंग्लिश पेपर्समध्ये याचं जे भाषांतर ट्रान्सलेट झालेलं आहे, याच्या भाषांतरप्रमाणे हा बोलणारा व्यक्ती जो आहे हा भाजपचा संदेशखालीमधला स्थानिक लीडर आहे, स्थानिक नेता. आणि हा सांगतोय त्या स्टिंग ऑपरेशनमध्ये की संदेशखालीमध्ये कुठलेही बलात्कार झाले नाहीत, एकही बलात्कार झालेला नाही. तर हे शुभेंदू जो अधिकारी जो भाजपचा स्टेट लीडर आहे हा इकडूनच तिकडे गेला आहे, तृणमूलमधून तिकडे ED CBIच्या धोक्याने. तर याने सांगितल्यामुळे हे सगळं सुरू झालेलं आहे. आणि त्या बायकांना आम्ही 2-2 हजार रुपये दिलेले आहेत. आणि संदेशखालीमधून जी तिचं नाव तो घेतो, रेखा पात्रा म्हणून अशी काहीतरी नेता, त्यांनी आता भाजपने उभी केलेली उमेदवार म्हणून, त्या तिचा सुद्धा बलात्काराच्या यादीत नाव आहे. आणि तिच्यावर देखील म्हणजे या कोणत्याच महिलांवर बलात्कार झालेला नाही, फक्त या 2-2 हजार रुपये त्यांना दिल्यामुळे त्यांनी सह्या केलेल्या आहेत. आणि या केसमध्ये ही मोठी केस रजिस्टर झाली की जी आता CBIकडे आहे, सुप्रीम कोर्टात आहे. तर हा खूप मोठा स्टिंग ऑपरेशन आहे. आणि मला हे जरा अशक्य वाटतं की अशा प्रकारचं स्टिंग ऑपरेशन तृणमूल काँग्रेस रिलीज करेल आणि याचा मुद्दा ममता बॅनर्जी चीफ मिनिस्टर या इलेक्शनमध्ये करतील आणि हे स्टिंग ऑपरेशन खोटं असेल किंवा त्याच्यामध्ये जसं भाजपने दावा केला आहे की यात जो आवाज आहे हा मिक्स केला आहे, हा ओरिजिनल आवाज नाही, हे षडयंत्र आहे. मला ही शक्यता नगण्य वाटते, कारण अशी रिस्क ममता बॅनर्जी तृणमूल काँग्रेस घेणार नाही. कारण असं जर व्हॉइस ओव्हर केलं, दुसऱ्याचा आवाज मिक्स करून असं जर प्रसारित केलं आणि ते जर सिद्ध झालं सध्याच्या Narendra Modi ंच्या काळामध्ये, तर ममता बॅनर्जींसकट सगळं गव्हर्नमेंट तर जाईलच, सगळ्यांना जेलमध्ये पाठवलं जाईल. आज परिस्थिती अशी आहे की ही रिस्क ममता बॅनर्जी घेणार नाहीत. त्यामुळे अशी दाट शक्यता आहे की हा स्टिंगमधला आवाज खरा आहे आणि हा व्हिडिओ देखील खरा आहे. आता हे आल्यामुळे भाजप बॅकफुटवर गेलेलं आहे. म्हणजे ज्याचा राजकीय इश्यू हिंदू मुस्लिम म्हणून मुस्लिम माणूस <clears throat> Trinamool काँग्रेसचा नेता हा हिंदू महिलांचा बलात्कार करतो याचा त्यांनी देशभर इश्यू केला, हे मॅटरच फुसका आहे, हे खोटं आहे, षडयंत्र आहे. शुभेंदू अमिताभ जो अधिकारी जो नेता आहे तृणमूलचा, याने ते घडवून आणलेलं आहे, याच्यात कुठलाही बलात्कार झालेला नाही. ही आता बातमी वाऱ्यासारखी वेस्ट बंगालमध्ये पसरलेली आहे आणि वेस्ट बंगालमधल्या 42 मधल्या 36 जागांवर अजून इलेक्शन बाकी आहे. त्यामुळे भाजप जे म्हणते की आम्हाला 30 मिळतील, आम्हाला 35 मिळतील, त्याला आता कुठेतरी मोठा फटका बसण्याची शक्यता आहे, कारण तिथे फक्त 6 जागांवरच इलेक्शन झालेलं आहे आतापर्यंत आणि पुढच्या 5 फेजेसमध्ये इलेक्शन आहे. हे मुद्दाम इलेक्शन कमिशन आणि मोदींनी मिळून करून घेतलेलं आहे, एक्सटेंड करून महाराष्ट्रासारखं, जिथे त्यांना शक्यता वाटते की मोदी जाऊन जाऊन, Amit Shah जाऊन जाऊन एकेका फेजमधल्या 5-5 6-6 सीट्सला टार्गेट केलं तर तिथे भाजपाला फायदा होईल, तसं तिथे वेस्ट बंगालमध्ये केलंय, महाराष्ट्रात देखील असंच केलंय. त्यामुळे तिथल्या बहुतांश सीट राहिलेल्या आहेत आणि तिथे आता हा व्हिडिओ व्हायरल होतोय आणि त्याचा परिणाम आपल्याला भाजपच्या लॉसमध्ये दिसेल. आणि त्याच्या आता बायका ज्यांनी सह्या केल्या त्यांना हे माहीत होतं की नाही की कशावर सह्या करतायत, त्यांना माहीत होतं की नाही किंवा त्यांचा कुठला लोकल कुठला राग असेल आणि तो काढण्यासाठी त्यांनी याच्यात होमध्ये हो मिळवली की हा व्हिडिओ फेक आहे, हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कळेल. परंतु जर पुन्हा जर Narendra Modi निवडून आले तर मग हे सगळं असं दाखवलं जाईल की नाही तो व्हिडिओ फेक आहे आणि यांनी बनवला होता. जाच एजन्सी आपल्याला माहित आहेत कशा काम करतात भारतात. हे झालं दुसरा अशुभ गोष्ट भाजपासाठी. तिसरी अशुभ गोष्ट तुम्हाला माहीतच असेल की प्रज्वल रेवन्ना हा भाजपा आघाडीतला HD देवेगौडांचा नातू आणि त्याचा बाप म्हणजे HD देवेगौडांचा मुलगा, या दोघांच्या विरोधामध्ये मास रेप बद्दलचं प्रकरण पुढे आलेलं आहे. आणि याचा 14 एप्रिलच्या दिवशी Narendra Modi ंनी या प्रज्वलचा प्रचार केला, स्टेजवरून त्याच्या पाठीवर हात ठेवला आणि सांगितलं की प्रज्वलला मत म्हणजे माझी ताकद वाढणार आहे, याला मत म्हणजे मला मत. आणि तो मास रेपिस्ट निघाला. त्याने 3000 बलात्कार केल्याचे व्हिडिओ क्लिप स्वतः तयार केल्या आणि त्या त्याच्या मोबाईलमध्ये सापडल्या. एका त्याच्या ड्रायव्हरने या सगळ्या ट्रान्सफर केल्या आणि ते मॅटर पुढे आणलं. आणि हे डिसेंबरपासून माहीत असून देखील Amit Shah आंनी, मोदींनी यांच्याशी आघाडी केली आणि त्या उमेदवाराचा प्रचार देखील केला. आणि हे मॅटर आता पुढच्या ज्या फेजेस आहेत कर्नाटकातल्या 14 तिथल्या जागा बाकी आहेत 28 मधल्या, या 14 जागांवर याचा दुष्परिणाम भाजपला भोगावा लागणार आहे. आणि अजून एक चौथा मुद्दा म्हणजे हे मॅटर अशा पद्धतीने आलं कर्नाटकाचं आणि राहुल गांधींनी मास रेपिस्टचा प्रचार मोदींनी केला, त्याच्यासाठी मत मागितले, म्हणून देशाची माफी मागा, देशातील महिलांची माफी मागा आणि कर्नाटकातील महिलांची माफी मागा असं जोरदार भाषण केलं, जोरात मोदींवर हल्ला केला. याचा परिणाम असा झाला की भाजप जे बृजभूषण सिंग हा जो दुसरा बलात्काराचा आरोप असलेला नेता आहे युपीमधला, याची जी केसरगंजची सीट आहे तिथे भाजप विचार करत बसलेली होती की काय करावं, कोणाला द्यावं, त्याला द्यावं की नाही द्यावं, त्याला द्यावं की त्याच्या घरातल्या कोणाला तरी द्यावं. आणि हे मॅटर असं उठल्यामुळे त्याचं तिकीट कापलं, परंतु त्याच्या मुलाला दिलं, म्हणजे तिथे बलात्कारापुढे शेवटी भाजप शरण गेली. तर हे असं सगळीकडे भाजपला बॅकफुटवर यावं लागतंय. आणि या बलात्काराच्या मॅटरमध्ये जिथे त्यांच्या गटातले बलात्कारी आहेत त्यांची पण अडचण झाली आहे आणि त्यांनी दुसऱ्याच्या गटामध्ये जे खोट्या पद्धतीने षडयंत्र करून लोकांना बलात्कारी साबित करायचा प्रयत्न केला ते देखील षडयंत्र एक्सपोज झालेलं आहे. तर मी एकंदरीतच म्हणेल की भाजपसाठी सध्या हे गेले 3-4 दिवस, आठवडाभर हा अशुभ मुहूर्त आहे की काय, आणि ह्या अशा प्रकारचं जर षडयंत्र BJP करत असेल, बलात्कारांना साथ देत असेल आणि दुसऱ्याची इमेज पॉलिटिकल पद्धतीने त्यांना बलात्कारी ठरवून खराब करत असेल आणि त्याचा पॉलिटिकल ॲडव्हान्टेज घेत असेल, तर यांना पुढचा येणारा काळ हा सगळा अशुभ मुहूर्तच राहो अशी माझी इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्र मैत्रिणी.